आज मी बनवते भिजवलेल्या मूग डाळीचे खमंग आणि कुरकुरीत असे वडे. अगदी सोपे आहेत, चवीला मात्र एक नंबर लागतात. तर इथं बघा मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये मी एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकल्यात, तसंच आल्याचे 2 तुकडे टाकलेत आणि हिरवी मिरची. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून वाटून घ्यायचे. सोबतच आपल्याला भिजवलेली मूग डाळ देखील वाटून घ्यायची. अगदी दरदरीत असं वाटायचं, एकदम बारीक पेस्ट आपल्याला करून घ्यायची नाही. तर ही मूग डाळ आहे की ना एक पावशेरच्या प्रमाणात आहे. एक पाव मुगाची डाळ मी एक 3 ते 4 तास भिजायला घातलेली आणि आता आपण असं जाडसर असं वाटून घेऊया. तर मूग डाळ की नाही सगळीच वाटून नाही घ्यायची, थोडीशी बाजूला शिल्लक ठेवायची, कारण ती वड्यामध्ये टाकल्याच्या नंतर वडे मस्त कुरकुरीत लागतात. तर ही पेस्ट बघा अशी जाडसर वाटून घेतली मी. तिला मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे वडे की नाही खूप खमंग आणि टेस्टी लागतात मस्त. आता पावसाळा पण चालू आहे, मस्त थंड वातावरणामध्ये छान असे गरमागरम कुरकुरीत मस्त टेस्टी मूग डाळीचे वडे खायला छान लागतात. तर आता इथं बघा मी डाळ वाटून घेतल्याच्या नंतर शिल्लक उरलेली आपण जी डाळ होती ती याच्यामध्ये टाकून दिली. आणि आता याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. तर इथं 1 कप बेसन पीठ टाकणार आहे मी. त्याचबरोबर तांदळाचं पीठ देखील आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तांदळाच्या पिठामुळं हा जो वडा आहे ना तो कुरकुरीत होतो. तर हाफ टेबल म्हणजे हाफ कप जो आहे तो मी तांदळाचं पीठ टाकलं आहे. आता इथे कट केलेला चिरलेला कांदा टाकला आहे, तो उभा चिरून घेतला आहे. उभा चिरलेला कांदा वड्यामध्ये खूप मस्त दिसतो बरं का वडा तळल्याच्या नंतर. त्याचबरोबर भरपूर सारी कोथिंबीर, हळद टाकून घेतली, लाल मिरची पावडर, धण्याची पावडर आणि जिऱ्याची पावडर, त्याचबरोबर चवीनुसार मीठ. याच्यामध्ये अख्खे जिरे आणि थोडासा ओवा घातला तरी पण मस्त होतात हे वडे. थोडासा सोडा देखील आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचे. तर चम्मचनी काय व्यवस्थित मिक्स होत नाही, याला हातानेच मिक्स केलं पाहिजे, व्यवस्थित मिक्स होईल. तर आता इथे मी हाताने छान असं व्यवस्थित मिक्स करून घेते. पीठ मिक्स करून घेताना जराही पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला. डाळ वाटताना देखील आपण एकही थेंब पाण्याचा वापर केलेला नाही आहे. पाणी न टाकता डाळ वाटून घेतली आणि पीठ देखील आपण आता मिक्स करून घेतले ते पाणी न टाकता, कारण आपण याच्यामध्ये भिजवलेली मूग डाळ वापरली आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण याच्यात कांदा पण टाकलाय. कांद्याला काय होतं, मीठ टाकल्याच्या नंतर पाणी सुटतं आणि ते पाणी जे आहे ना ते पुरेपूर होतं आपल्याला भाज्याचं पीठ तयार करण्यासाठी. तर इथं बघा मस्त पीठ तयार करून घेतलं आहे मी आता आणि आता याचे वडे थापून घ्यायचे आहेत. तर हाताला थोडंसं तेल लावायचं, कारण हे पीठ जे आहे ना ते हाताला पटकन चिकटलं जातं. तेल लावल्याच्या नंतर छान असे वडे थापता येतात आपल्याला. हातावरती थोडंसं पीठ घ्यायचं आणि वडा असा बघा या पद्धतीने थापून घ्यायचा. तेल पण एक साईडला गरम करायला ठेवले, मस्त तेल गरम झाले.
आणि आता हा वडा जो आहे तो तेलामध्ये सोडून द्यायचा. तर प्रत्येक वेळेस मी याच पद्धतीने वडे तयार करून घेतलेत हातावरती. तुम्हाला जर वडे हातावरती थापता येत नसतील ना, एक काम करायचं काय, तर प्लास्टिकच्या पन्नीवरती वडा थापून घ्यायचा आणि मग नंतर तो तेलात सोडायचा. तर इथं बघा आता मीडियम टू लो फ्लेमवरती मस्त गोल्डन कलर येईपर्यंत मी वडे फ्राय करून घेतलेत. या वड्यांना बाहेर काढून घेते तेलाच्या. तर किती सुंदर दिसत आहेत ना, खायला पण ते तितकेच टेस्टी झालेले, खूप मस्त लागत होते. एकतर पाऊस पडतोय बाहेर आणि चहा आणि मुगाच्या डाळीचे वडे मस्त बेत होता. तर आता इथे बाकीचे उरलेल्या पिठाचे पण वडे पटकन तयार करून घेते मी. तर इथं बघा संपूर्ण मिश्रणाचे मी वडे तयार करून घेतलेत. अगदी खमंग असे वडे झाले तयार, कुरकुरीत पण छान झालेले मस्त एकदम. आणि मूगडाळ कशी पचायला हलकी असते आणि खायला एकदम टेस्टी. कमी तिखट टाकलं तर लहान मुलं पण अगदी आवडीने मस्त कुरुम कुरुम करून खातील, इतका छान हा वडा आहे. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. वडा तोडून दाखवल्याच्या नंतर पण बघा आतून मस्त खुसखुशीत झालाय छान आणि वरून मस्त कुरकुरीत.